nashik कनाशी या बसला नांदोरी अभोणा या मार्गावर आज दुपारी साडेबारा वाजता अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे, नाशिकहून अभोणा कनाशीच्या दिशेने निघालेली एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी पंचेचाळीस एकोणतीस या कळवण आगाराच्या बसला नांदोरी अभोणा महामार्गावरील कातळगाव फाटा नजीक अभोणा दिशेनेकडून नांदुरीकडे जात असलेली दुचाकी भरधाव वेगाने आपल्या बाजूने येत असल्याचे बस चालक पाटील यांच्या लक्षात येताच त्यांनी एस टी बस थोडी साईडला घेतात पावसामुळे साईड पट्ट्या ढासळल्याने बसचा तोल एका साईडला गेला. परंतु बस चालक पाटील व वाहतूक बागुल यांनी वेळीच प्रसावधान दाखवत बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या अपघातात कुणालाही हानी झाली नसून सर्व प्रवाशांना कळवण आगारातून दुसरी एस टी बस बोलावून मार्गस्थ करण्यात आले आहे. या बसमध्ये एकूण पंच्याहत्तर प्रवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. या अपघातस्थळी येणाऱ्या वाहन चालकाची काही प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या अपघातग्रस्त बसला क्रेनच्या साहाय्याने काढण्याचे काम अद्याप चालू आहे. या अपघातस्थळी स्थानिक नागरिक रवींद्र भुसारी यांनी मोलाचे सहकार्य केले. अभोणा नांदोरी रस्त्यावर चिंचबारी येथे काही ठिकाणी पावसामुळे दरड कोसळून मलबा साचला आहे. तो मलबा तात्काळ काढण्यात यावा, जेणेकरून या मार्गावर होणारे अपघात टाळता येईल, अशी मागणी वाहनधारकाकडून होत आहे. Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.